प्रचंड जल्लोष आणि अखेरच्या क्षणी निराशा हाय व्होल्टेज सामन्यात सांगलीवर ठाण्याची सरशी सांगलीवाडी येथे मुख्यमंत्री चषक या स्पर्धा युवक मराठा व महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशन सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशन मान्यतेने चालू आहे हे सामने माजी आमदार दिनकर तात्या पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त चिंचबाग येथे चालू आहेत आज तिसऱ्या दिवशी अत्यंत जल्लोष वातावरण चालू होते अनेक सामने अटीतटीचे हाय व्होल्टेजमध्ये सामने झाले सर्वसामान्याचा गुणफलक हा सारखा खालीवर होता त्यामध्ये सांगली जिल्हा व ठाणे ग्रामीण हा सामना तोही हाय व्होल्टेजमध्ये झाला शेवटच्या क्षणापर्यंत बरोबरी असताना अखेरच्या चढाईमध्ये ठाणे ग्रामीण या संघाने बोनस पॉइंट मिळवून सांगलीवर मात केली सामना सुरू होण्याआधी भारतीय विद्यापीठ अंतर्गत सांगलीवाडी येथील पतंगराव कदम कॉलेजचे प्राचार्य यांच्यासोबत युवक मराठा मंडळाचे ज्येष्ठ खेळाडू लालासाहेब यादव व सचिन देवकर यांनी दोन्ही संघ व पंचाची ओळख करून ओळख क्रीडांगणामध्ये जाऊन करून दिली तिसऱ्या दिवसा सामना पाहण्यासाठी क्रीडारसिकांनी प्रचंड गर्दी केली होती व जल्लोष चालू होता प्रोत्साहित करण्यासाठी शुभेच्छा दिल्यावर आपण आपला सन्मान आहे दैनिक लोकमतचे क्रीडापत्रक अतिशय सागर खंबाळे सागर खंबाले यांच्या शुभ हस्ते कबड्डी मार्गदर्शक प्रशिक्षक संघटक सन्मान्य श्री राजेंद्र सर यांचा या ठिकाणी नाशिक ग्रामीण जालना जिल्हा रत्नागिरी जिल्हा मुंबई उपनगर पूर्व सोलापूर झाहसी खेळातील माझी रोहित पाटील आरवी स्वप्नील सरा Să-mi dea promovări, să-și facă pedagoge.